ॲमेझॉनचे संस्थापक Jeff Bezos यांनी निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये खूप चांगली संकल्पना आपल्यासमोर मांडली आहे. ते म्हणतात की आपण निर्णय घेताना आपल्यासमोर दोन दरवाजे असतात, एक असतो वन वे दरवाजा आणि दुसरा असतो टू वे दरवाजा. आता वन वे दरवाजा काय असतो बाबा, तर की ज्या ठिकाणी आपला खूप मोठा निर्णय घ्यायचा असतो आणि त्यातून आपण परत नाही येऊ शकत. उदाहरणार्थ आपल्या लग्नाचा जोडीदार निवडणे किंवा करोडोंची गुंतवणूक कुठेतरी करणे. आणि टू वे दरवाजा असा असतो की ज्या ठिकाणी आपण एखादा निर्णय घ्यायचा, तो अंमलात आणायचा, तो अंमलात आणण्याचा प्रयत्न करताना जर समजा आपल्याला अपेक्षित यश मिळालं नाही तर आपण त्यातून युटर्न मारून परत येऊ शकतो. तर आज या ठिकाणी आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की Jeff Bezos असं का म्हणतात की टू वे दरवाजा एक असतो आणि वन वे दरवाजा असा असतो. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्याला आयुष्यात बऱ्याचदा असं वाटतं एखादा निर्णय घेताना की आपल्यासमोर आपण जो काही निर्णय घेऊ तो वन वे मार्गानेच जाणार आहे, एकच मार्गी जाणार आहे, ना की टू वे मार्गानं. म्हणजे आपण खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये प्रयत्न करायला घाबरतो आणि ते घाबरायला नाही पाहिजे. तर आपल्यासमोर बरेच ऑप्शन्स असे असतात की ज्यामध्ये टू वे आपण टू वे दरवाजाचा मार्ग निवडू शकतो. म्हणजे जायचं आहे, प्रयत्न करायचा आहे, त्यात अपेक्षित यश नाही मिळालं तर युटर्न घ्यायचा, परत यायचं, एखादी नवीन संकल्पना आवडली तर त्याच्यावरती प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला ही संकल्पना कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्कीच शेअर करा.